काय तुमच्या घरातसुद्धा लहानांपासून मोठ्यांपर्यंत पौष्टिक अशी पालक खाण्यास कोणीच तयार होत नाही? तर चला मग आज आपण पालकची अशा प्रकारची भाजी पाहणार आहोत की जी कोणालाच कळणार नाही यात पालक टाकले आहे. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला मग रेस्टॉरंट स्टाईल लसूणी पालक कशी बनवायची याची रेसिपी पाहू. लसूणी पालक बनवण्यासाठी येथे मी पालक स्वच्छ निवडून घेतली आहे. आता आपण ही पालक स्वच्छ धुवून घेणार आहोत. पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपण ही पालक एकदम बारीक अशी चिरून घेणार आहोत. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण पालक कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण पालक कट करून झाली आहे. आता इथे मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. आता आपण लो फ्लेमवर या शेंगदाण्यांना छान असं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ. आता आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांमध्ये 1.5 टेबलस्पून डाळ्या टाकून घेऊ. आता आपण या डाळ्यांना छान असा लालसर रंग येण्यास सुरुवात होईपर्यंत भाजून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या डाळ्यांना छान असा लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण या कढईमध्ये 1 टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेऊ. आता आपण आपल्या या बेसन पिठाला छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले बेसन पीठ छान असे खमंग भाजले गेले आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे, डाळ्या व बेसन पीठ मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून झाले आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हे सर्व मिक्सरमध्ये पुन्हा एकदा एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपली भाजीसाठी लागणारी पेस्ट बनवून तयार आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 6 ते 7 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आपला लसूण छान असा तळला गेल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली पालक टाकून घेणार आहोत. संपूर्ण पालक टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकताना मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मिठाचा वापर करणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून ही पालक चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पालक शिजवताना आपण पालकवर कोणत्याही प्रकारचे झाकण न ठेवता पालक अशाच प्रकारे शिजवणार आहोत. पालकवर झाकण ठेवल्यामुळे पालकचा कलर बदलतो. आता आपली पालक चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण ही पालक कढईमधून काढून घेऊ. आता येथे मी त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 6 ते 7 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण हा लसूण 1 मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिट लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी पालकच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान असा मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. आता आपला हा टोमॅटो छान असा मऊसूद तळला गेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे तुमचे मसालेसुद्धा चांगल्या प्रकारे तळले जातील व मसाले जळणारसुद्धा नाही. आता आपण आपल्या या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली शेंगदाणे डाळ व बेसन पीठची पेस्ट टाकून घेणार आहोत. पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण आपल्या या पेस्टला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून ते सर्व पाणी आता आपण भाजीमध्ये टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. येथे पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण पालक शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण आपल्या या ग्रेव्हीला 2 मिनटं चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. 2 मिनिटांनंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली सर्व पालक टाकून घेणार आहोत. पालक टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ही ग्रेव्ही 5 मिनिटं चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपली ग्रेव्ही चांगल्या प्रकारे उकळली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रात 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आता आपण या तेलामध्ये 1 टीस्पून जिरे, 2 सुक्या लाल मिरच्या, 6 ते 7 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण आपले हे तेल थोडेसे कोमट करून घेऊ. तेल कोमट झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ व आता आपण आपली ही फोडणी भाजीवर टाकून घेऊ. फोडणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व आता आपण अजून 1 मिनिट ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपली पालकची भाजी बनवून तयार आहे. रेस्टॉरंट स्टाईल लसूणी पालक तुम्हा सर्वांना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.